तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. तर मंडळी, आज आपल्यासोबत गाडी आहे सगळ्यात रिलायबल गाडी, सगळ्यात जास्त ॲव्हरेज देणारी गाडी, ती म्हणजे ऑल न्यू TOYOTA GLANZA दोन हजार चोवीस. आणि या गाडीबद्दल मी तुम्हाला डिटेल माहिती जी आहे ते प्रोव्हाइड करणार आहे. चला तर या व्हिडिओत आपण सुरुवात करूया. आणि आज आपण आलेलो आहे Murli टोयोटा, जे की आपल्या बडनेरा रोड अमरावती येथे आहे. गाडीबद्दल तुम्हाला थोडी पण माहिती लागली किंवा गाडी बुकिंग करायची असेल, गाडीबद्दल थोडा पण डाऊट असेल तर शोरूमचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क साधू शकता. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करू.
तर मंडळी, सगळ्यात पहिले जर आपण या गाडीची आता प्राइसिंग आणि व्हेरियंट्सबद्दल जर जाणून घेतलं तर गाडीची प्राइसिंग चालू होते सहा लाख शहाऐंशी हजार रुपयापासून एक्स शोरूममध्ये, तर तुम्हाला जवळपास दहा लाख रुपयापर्यंत ही गाडी पाहायला भेटणार आहे. त्यानंतर गाडीमध्ये तुम्हाला टोटल चार व्हेरियंट इथं ऑफर करण्यात आलेले आहेत, ई, एस, जी आणि व्ही. गाडी पेट्रोलमध्ये अवेलेबल आहे, सी एन जीमध्ये अवेलेबल आहे. जर तुम्हाला सी एन जी पाहिजे असेल तर मधातले हे जे दोन व्हेरियंट आहेत एस आणि जी, यामध्ये तुम्हाला मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये सी एन जी पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच मंडळी, आपण या गाडीच्या आता फ्रंट प्रोफाईल आणि डिझाईनबद्दल जर जाणून घेतलं तर आपल्याला ओव्हरऑल अशा प्रकारे त्या गाडीची फ्रंट प्रोफाईल पाहायला भेटणार आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. सेंटरमध्ये आपल्याला क्रोम फिनिशिंगमध्ये टोयोटाचा लोगो इथं प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथं फ्रंट पार्किंग कॅमेरा पण पाहायला भेटून जाते. त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे इथं आपल्याला फॉगलॅम्प पण या गाडीमध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, जे की एल ई डीमध्ये आहे. त्यानंतर त्या तुम्ही पाहू शकता मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे एल ई डी हेडलॅम्प इथं आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. डी आर एल झालं, त्यानंतर क्रोम फिनिशिंग झालं, त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे बंपर तुम्हाला इथं पाहायला भेटणार आहे मंडळी. त्यानंतर लेक्सससारखे तुम्हाला सी टाईपमध्ये इथं आपल्याला क्रोम प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची फ्रंट प्रोफाईल. त्यानंतर जवळपास सतराशे पंचेचाळीस एम एमचं ओव्हरऑल विड्थ जे आहे ना त्या गाडीची आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यानंतर मंडळी, आपण या गाडीच्या आता साईड प्रोफाईलबद्दल जर जाणून घेतलं तर तुम्हाला ओव्हरऑल अशा प्रकारे साईड प्रोफाईल पाहायला भेटणार आहे, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. गाडीची ओव्हरऑल लेंथ आहे एकोणचाळीसशे नव्वद एम एम. त्यानंतर आपल्याला इथं अपोलोची टायर पाहायला भेटणार आहेत. त्यासोबतच जर आपण आता टायर सेक्शनबद्दल जाणून घेतलं तर एकशे पंच्याण्णव पंचावन्न आर सोळाची इथं आपल्याला टायर प्रोफाईल पाहायला भेटून जाते. त्यानंतर अलॉय व्हीलच्या सेंटरमध्ये आपल्याला टोयोटाचा लोगो झालं. त्यानंतर इलेक्ट्रिकली ॲडजस्टेबल आपल्याला इथं साईड ओ आर व्हीम्स प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला कॅमेरा पाहायला भेटून जाते. म्हणजे मंडळी, आपल्याला ओव्हरऑल थ्री सिक्स्टी व्ह्यू यामध्ये नक्कीच पाहायला भेटणार आहे. क्रोम प्लेटमध्ये इथं आपल्याला डोर हँडल्स प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, ज्यावर तुम्हाला रिक्वेस्ट सेन्सरचे नक्कीच इथं पाहायला भेटून जाते, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता मंडळी. त्यानंतर इथं एंटिना झालं. त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची प्रोफाईल. त्यासोबत आपल्याला सदोतीस लिटरची पेट्रोल टँक कॅपॅसिटी पाहायला भेटणार आहे मंडळी. टर्निंग रेडियस आहे four point eight five metre. त्यानंतर जवळपास पंचवीसशे वीस एम एमचं व्हील बेस आपल्याला या गाडीमध्ये मंडळी पाहायला भेटून जाते. तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे आहे आणि गाडीत पाच लोक जे आहेत नक्कीच इथं ट्रॅव्हल करू शकतात.
त्यानंतर जर आपण या गाडीच्या आता कलर ऑप्शनबद्दल जाणून घेतलं तर गाडीमध्ये टोटल आपल्याला जे आहेत मंडळी पाच कलर ऑप्शन तर प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. ब्ल्यू झालं, त्यानंतर ग्रे, सिल्वर, रेड आणि व्हाईट अशी टोटल पाच कलर ऑप्शन इथं आपल्याला नक्कीच पाहायला भेटून जातात. त्यानंतर मंडळी या गाडीमध्ये तुम्हाला जे आहेत ना जे अलॉय व्हीलची जे डिझाईन आहे ना ते कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर गाडीचे आता आपण रिअर प्रोफाईलबद्दल जाणून घेतलं तर ओव्हरऑल अशा प्रकारे जे आहे जशा प्रकारे आपल्याला Balenoमध्ये पाहायला भेटते तर गाडी सेम आहे, फक्त आपल्याला जे आहे लोगो यामध्ये जो तो वेगळा पाहायला भेटून जाते. त्यानंतर तुम्हाला सर्व्हिसिंग जे आहे ते नक्कीच इथं चांगली पाहायला भेटणार आहे. त्यानंतर इथं आपल्याला क्रोममध्ये ग्लान्झाची बॅजिंग भेटून जाते. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला टेल लॅम्प इथं प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. त्यानंतर रिव्हर रिअर कॅमेरा झालं, त्यानंतर टोयोटाची बॅजिंग झाली, व्हीची तुम्हाला जे व्हेरियंटची इथं बॅजिंग भेटून जाते. त्यानंतर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. चार रिव्हर्स पार्किंग सेन्सर पाहायला भेटून जातात मंडळी. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे क्रोम जे आहे ते नक्कीच इथं आपल्याला पाहायला भेटून जाते. त्यानंतर ओव्हरऑल एवढं जे बूट स्पेस जे आहे ते तुम्हाला नक्कीच इथं पाहायला भेटून जाते, जी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. पार्शल ट्रे पण इथं आपल्याला ऑफर मंडळी नक्कीच करण्यात आलेलं आहे मंडळी. त्यानंतर मंडळी म्हणजे मंडळी ज्यांना ॲव्हरेज पाहिजे, ज्यांना एक चांगली फ्युअल इकॉनॉमी पाहिजे, त्यासोबतच गाडी रिलायबल पाहिजे, असं विचार नाही करायला लागला पाहिजे की यार गाडी चालवली तर जास्त आपलं जे आहे पेट्रोल वाया जाईन, तर मंडळी तुम्ही हे जे नक्की गाडी इथं कन्सिडर करू शकता, कारण ही गाडी रिलायबल आहे, कुठंच तुम्हाला परेशान करणार नाही गाडी आणि ॲव्हरेज पण चांगलं देणार आहे. म्हणजे ही गाडी घेऊन लोकांची ट्रॅव्हलिंग वाढते. जे लोक गाडी कमी चालवतात ही गाडी चालवल्यानं तुम्हाला ट्रॅव्हलिंग जी आहे ते नक्की इथं वाढणार आहे. तर मंडळी ही होती ओव्हरऑल एक्सटेरियरबद्दल माहिती. आता जर आपण या गाडीच्या इंटेरियरबद्दल जाणून घेतलं तर तुम्हाला ओव्हरऑल अशा प्रकारे इंटेरियर पाहायला भेटणार आहे. चारी पॉवर विंडोज झालं, त्यानंतर सेंट्रल लॉकिंग, त्यानंतर तुम्ही आतमधूनच इथून साईड ओआरएम्स कंट्रोल करू शकता. त्यासोबत तुम्हाला इथं सॉफ्ट टच प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. स्पीकर्स झाले, त्यानंतर क्रोममध्ये इंडोर्स, त्यासोबत ओव्हरऑल अशा प्रकारे गेट तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यानंतर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे गाडीचं गेट वगैरे. फॅब्रिकमध्ये तुम्हाला अपहोल्स्ट्री पाहायला भेटून जाते. त्यानंतर लेदर रॅप स्टेअरिंग व्हील इथं तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला सेंटरमध्ये जो आहे टोयोटाचा लोगो झालं, त्यासोबतच क्रूज कंट्रोल इथं तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मंडळी. त्यानंतर इन्फोटेनमेंट सिस्टमचे कंट्रोल तुम्ही इथं कंट्रोल करू शकता. त्यासोबत मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. ग्लॉसी ब्लॅकमध्ये तुम्हाला थोडीशी फिनिशिंग वगैरे ते भेटून जाते. त्यानंतर ॲनालॉगमध्ये जे आहे तुम्हाला इथं डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये सेंटरमध्ये स्क्रीन थोडीशी इथं प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. त्यानंतर इंजिन स्टार्ट स्टॉप बटन झालं, त्यानंतर ट्रॅक्शन ऑन ऑफचं बटन इथं भेटून जाते. त्यानंतर व्ह्यूचं इथं ऑप्शन प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे, म्हणजे कॅमेरेज यामध्ये तुम्ही मंडळी पाहिलेस. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे गाडीची गेट जी तुम्ही फ्रेममध्ये पाहिलं. आणि तुम्ही पाहू शकता मंडळी असं ग्लॉसी ब्लॅकमध्ये इथं जे आहे तुम्हाला फिनिशिंग भेटून जाते, ज्यामध्ये थोडीशी प्रीमियमनेस इथं तुम्हाला नक्कीच भेटते. त्यानंतर फ्युअल लीड इथं भेटून जाते. त्यासोबतच तुम्हाला बंपर जे फ्रंट बंपर आहे ते तुम्ही जे बोनट आहे ते तुम्ही नक्की इथं ओपन करू शकता. त्यानंतर फाईव्ह स्पीड मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये ही गाडी तुम्हाला इथं भेटून जाते. ए सीचे कंट्रोल झाले, त्यानंतर हजार्ड लाईटचं बटन झालं, इन्फोटेनमेंट सिस्टम झालं. त्यानंतर इथं जे I R V M इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मंडळी, जे की तुम्ही फ्रेममध्ये मंडळी पाहू शकता. त्यानंतर खूप दिवसाचं प्रोडक्ट आहे, रिलायबल प्रोडक्ट आहे. तुम्हाला जे आहे हाय रिसेल व्हॅल्यू पण इथं नक्कीच पाहायला भेटणार आहे. त्यानंतर जे ड्रायव्हर सीट आहे तिथं तुम्हाला जे व्हॅनिटी मिरर इथं ऑफर करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला हॅलोजन लाईट जी आहे ते नक्कीच इथं पाहायला मंडळी भेटणार आहे. त्यानंतर को ड्रायव्हर साईड जे आहे त्यामध्ये पण तुम्हाला व्हॅनिटी मिरर भेटणार आहे. त्यानंतर हॅलोजनमध्ये तुम्हाला केबिन लाईट इथं नक्कीच इथं ऑफर करण्यात आलेलं आहे मंडळी, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. आणि दोन्ही साईडमध्ये तुम्हाला हॅलोजन लाईट इथं जी नक्कीच मंडळी पाहायला भेटून जाते. त्यानंतर इथं तुम्हाला केबिन लाईट ऑफर करण्यात आलेला आहे, जो की हॅलोजनमध्ये आहे. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे या गाडीची रूफ. त्यानंतर इथं जे आहे तुम्हाला ग्लव बॉक्स भेटून जाते, ज्यामध्ये तुम्ही थोडं सामान वगैरे जे तुम्ही नक्कीच इथं ठेवू शकता. त्यासोबत मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला इंटेरियर जे आहे ते या बलेनोमध्ये म्हणजेच टोयोटाच्या ग्लान्झामध्ये पाहायला भेटणार आहे मंडळी. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे, म्हणजे प्रीमियमनेस जे तुम्हाला थोडीशी इथं नक्कीच पाहायला मंडळी भेटणार आहे. किमतीच्या हिशोबानं मंडळी गाडी चांगली आहे, ॲव्हरेज चांगलं देते. कारण आता एर्टिगा जर तुम्ही घेऊ शकता तर या ही गाडी घेण्यामध्ये काही मला असं वाटत नाही की काही हरकत आहे, कारण मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. सेफ्टी वाईज तर तुम्हाला जी जशी मारुतीची क्वालिटी आहे तशी इथं भेटणार आहे, खूप काही फरक तर सेफ्टीमध्ये भेटत नाही. त्यानंतर सेकंड रोबद्दल जर जाणून घेतलं मंडळी तर अशा प्रकारे तुम्हाला स्पीकर युनिट, त्यानंतर बॉटल होल्डर वगैरे भेटून जाते, पॉवर विंडोजचे कंट्रोल भेटून जातात. त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे आहे गाडीची. इथं जे आहे तुम्हाला सीट बेल्ट ऑफर करण्यात आलेलं आहे थ्री पॉईंट, जे की सेफ्टी वाईज चांगले म म्हटले जातात. त्यानंतर इथं फॅब्रिकच्या अपहोल्स्ट्री मी तुम्हाला सांगितलंच. ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. सीट बेल्ट तुम्ही इथून जे आहे ते रिमूव्ह अशा प्रकारे करू शकता मंडळी. ठीक आहे, ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. सोबतच अशा प्रकारे तुम्हाला जे आहे यामध्ये पाहायला भेटणार आहेत, ज्यामध्ये टाईप सी ऑप्शन इथं तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, जे की चार्जिंगचं आहे. त्यानंतर मंडळी दुसरं जे पोर्ट आहे ना ते पण तुम्हाला म्हणजे दोन्हीचे दोन्ही जे आहेत I think A U S B A port आणि सी टाईप इथं भेटणार आहे. आणि रिअरमध्ये पण तुम्हाला ए सी वेंट नक्कीच इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर ग्रॅब हँडल्स झाले. त्यानंतर ओव्हरऑल जे स्पेस पण तुम्हाला यामध्ये चांगलं भेटणार आहे मंडळी. म्हणजे Fronx आणि स्विफ्ट याच्यात जर तुम्ही कन्फ्यूज असाल तर हे एक Better Option इथं होऊ शकते. म्हणजे रिसेल पण चांगली आहे या गाडीची, काही प्रॉब्लेमच नाही आहे. त्यानंतर मंडळी रिअरनं पण अशा प्रकारे मी तुम्हाला ज्या गाडी सांगूनच दिलेली. इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल जाणून घेतलं तर या गाडीमध्ये आपल्याला वन पॉईंट टू लिटरचं K series four cylinder engine भेटते, जे की जवळपास एकशे तेरा एन एमचा टॉर्क प्रोड्यूस करते. मॅन्युअलमध्ये बावीसचं ॲव्हरेज, त्यानंतर ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये जवळपास बावीस पॉईंट नऊचा ॲव्हरेज इथं तुम्हाला भेटणार आहे मंडळी. सी एन जीमध्ये जवळपास तीसचं मायलेज ही गाडी तुम्हाला नक्कीच इथं देणार आहे मंडळी.
त्यानंतर आपण या गाडीची आता सेफ्टी वाईज जर जाणून घेतलं तर मंडळी, मारुती सुझुकी तुम्हाला तर माहीतच आहे, ऑलरेडी सेफ्टी वाईज तर काही एवढं काही खास नाही करत आहे, पण आता सध्याच्या कंडिशनमध्ये ग्रँड विटारा वगैरे गाडी जे चांगला स्कोअर करत आहेत. तर मंडळी, या गाडीतला पण अपडेटची आवश्यकता आहे, तर लवकर या गाडीचा अपडेट पण मार्केटमध्ये येऊ शकते. तर मंडळी, सेफ्टी तर एवढी काही खास या गाडीची नाही आहे, पण त्या गाडीमध्ये तुम्हाला A B S E B D सारखे नक्की फीचर भेटून जातात. तर मंडळी, सेफ्टी तर तुम्हाला एर्टिगात बिन जेवढे काही चांगली भेटत नाही, पण एर्टिगा लोकं घेऊच राहिले कारण लोकांना ॲव्हरेज पाहिजे, कारण ॲव्हरेज मेन आहे आपल्यासारख्या लोकांचा. तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे A B S E B D सारखे फीचर्स भेटून जातात, ब्रेक असिस्ट, त्यानंतर व्हेकल स्टॅबिलिटी कंट्रोल झालं ज्याला ई एस पी आपण असं म्हणतो, त्यानंतर हिल होल्ड कंट्रोल झालं, त्यानंतर automatic door lock by speed, त्यानंतर high speed alert system, curtain airbag, frontal airbag, त्यासोबतच rear seat be seat belt type भेट झालं. असे म्हणजे असे सेफ्टी फीचर जे आहेत सगळे या गाडीमध्ये नक्कीच तुम्हाला मंडळी प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मंडळी. ठीक आहे. मॅन्युअल ओ आर एम्स भेटून जातात, रिमोट कीलेस एंट्री भेटून जाते, ऑल पॉवर विंडो प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे, थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा भेटून जाते. तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे जे आहेत फीचर्स वगैरे तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटून जाते. तर मंडळी, ही होती ओव्हरऑल गाडी. गाडी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. या गाडीबद्दल तुमचं काय ओपिनियन आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू नवीन आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि जर मंडळी तुम्ही टोयोटाची जर ग्लान्झा घेतली तर त्यामध्ये तुम्हाला जे वॉरंटी जी आहे ते जास्त या गाडीमध्ये पाहायला भेटणार आहे आणि सर्व्हिस पण तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच इथं चांगली पाहायला भेटणार आहे. म्हणजे तुम्हाला सर्व्हिसिंगचं काही टेन्शन नाही आहे, गाडीची काहीच जी मेंटेनन्स कॉस्ट नाही आहे, म्हणजे एकदम अल्टोसारखी. ठीक आहे. तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. भेटू नवीन आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्याला लवकरच वीस हजार सबस्क्रायबर जे ते कंप्लीट करणार आहेत. कारण मंडळी नव्वद टक्के लोकं पाहतात, फक्त त्यातले दहा टक्के सबस्क्राईब करतात. तर मंडळी सबस्क्राईब नक्की करा, मराठी माणसाला थोडासा सपोर्ट पण करत जा. धन्यवाद.